पुणे नाशिक मार्गावर नारायणगावजवळ भीषण अपघात, नऊ जणांचा जागीच मृत्यू. मुख्यमंत्र्यांकडून मृतांच्या नातेवाईकांना पाच लाखांची मदत. दोन सख्ख्या भावांची हत्येनं बीड पुन्हा हादरलं, तिसरा भाऊ गंभीर जखमी, चार संशयित पोलिसांच्या ताब्यात. संघ घेणार भाजपच्या मंत्र्यांची शाळा, हिंदुत्वाचा अजेंडा कसा राबवायचा याचं करणार मार्गदर्शन. वाल्मिक कराडचे पुण्यात आणखी तीन फ्लॅट, दुसरी पत्नी ज्योती जाधवच्या नावावर फ्लॅट खरेदी, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. सरपंच हत्या प्रकरणाचा तपास करणाऱ्या सीआयडी पथकामध्ये बदल, आता अपर पोलीस अधीक्षक किरण पाटील यांच्यावर जबाबदारी. विधानसभा निवडणुकीतील यशानंतर एकनाथ शिंदेंचा राज्यभरात आभार दौरा, तेवीस जानेवारीपासून सुरुवात. पालकमंत्रीपदाचा तिढा पुढील आठवड्यात सुटण्याची शक्यता. अंतिम निर्णयासाठी महायुतीची दोन दिवसात बैठक. रायगड, बीड, सातारा, जळगाववरून वाद. शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाटांना मोठा धक्का, सिडको महामंडळाच्या अध्यक्षपदावरून हटवलं. अपघात झाल्यास कंत्राटदारांना तुरुंगात पाठवा, खराब रस्ते बांधल्यास अजामीनपात्र गुन्हा, रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरींचं वक्तव्य. कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा अडचणीत, बांगलादेशकडून कांदा आयातीवर दहा टक्के शुल्क आकारणी, निर्यातीत घट होण्याची शक्यता.